नमस्कार, vyasanacha podcast ह्या आपल्या अत्यंत महत्त्वाच्या पॉडकास्टमध्ये मी Rima Amarapurkar तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्याबरोबर आहेत मुक्ता पुणतांबेकर, मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्राची संचालक, आणि आपल्यासाठी हा पॉडकास्टसुद्धा मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्र घेऊन आलेला आहे आणि ज्यांच्या मदतीने हे शक्य झालेलं आहे ते आहेत नॅनोमॅग टेक्नॉलॉजीज. तर मुक्ता, आपण मागच्या भागात आपण बोलत होतो की आपल्याकडे येतात आपले मित्र, रुग्णमित्र, आणि ते महिनाभर राहतात, आम्ही त्यांना मदत करतो आणि मग ते बाहेर जाऊन परत त्यांना कुटुंबात आणि समाजात मिसळायचं असतं ना गं. पण मग बाहेर गेल्यानंतर त्यांनी परत व्यसनाकडे वळू नये म्हणून आपण काय करू शकतो किंवा काय केलं जातं?
हां, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण लोकांना असं वाटतं की महिनाभर व्यसनमुक्ती केंद्रात ॲडमिट केलं म्हणजे संपलं, आता हा आयुष्यभर कधी दारू पिणार नाही किंवा व्यसन करणार नाही. पण असं नसतं. व्यसनमुक्ती केंद्रातले जे उपचार असतात ते त्यांची फिजिकल डिपेंडन्सी कमी करण्याचे असतात, पण त्यांची जी मानसिक गुलामी असते, सारखे जे व्यसनाचे विचार येतात, मन तिथे ओढ घेत असतं, ही ती तशीच राहते. म्हणून मुक्तांगणमध्ये नेहमी सांगितलं जातं, मुक्तांगणचे 1 महिन्याचे उपचार ही उपचारांची फक्त सुरुवात आहे आणि खरे उपचार बाहेर गेल्यानंतरच सुरू होतात. 1 महिना ते मुक्तांगणच्या सुरक्षित वातावरणात असतात, तिथे ते बाहेर जाऊ शकत नाहीत, त्यांची इच्छा झाली तरी त्यांच्याकडे काही पैसे नसतात, त्यामुळे ते काही व्यसन करू शकत नाहीत. पण बाहेर गेल्यानंतर मात्र परिस्थिती वेगळी असते. तिथे व्यसनी मित्र त्यांना भेटू शकतात, ते आग्रह करू शकतात, इच्छा होते, जवळ पैसे असतात, हे सगळं उपलब्ध असतं. आणि मग बाहेर गेल्यानंतर सुद्धा त्यांनी व्यसनमुक्त राहावं याच्यासाठी मुक्तांगणमध्ये सांगितलं जातं की नंतर आमच्याशी फॉलोअप ठेवा, म्हणजे आमच्या संपर्कात राहा.
पण हे संपर्कात कारण काय असतं की एकतर ते मोटिवेशन जे आपण हाव म्हणालो त्याच्यातला जो विलिंगनेस असतो तो एकदा तो मनाचा ठिय्या करून ते आलेले असतात, महिनाभर राहून ते परत आपल्या आपल्या गावी गेलेले असतात, तर दरवेळेला तर ते मुक्तांगणला येऊ नाही ना शकत, मग त्यांनी फॉलोअप कसा ठेवायचा?
की मधून मधून तर खरंच आहे हे की त्यांना एक आठवण करून देत राहणं आवश्यक असतं की व्यसनाचे दुष्परिणाम होत आहेत, आता तुम्ही सोडली आहे, आता परत प्यायची नाहीये, म्हणून फॉलोअप तर महत्त्वाचा आहे. याच्यासाठी महाराष्ट्रात जवळजवळ 24 ठिकाणी मुक्तांगणची फॉलोअप सेंटर्स आहेत आणि सगळ्या मोठ्या ठिकाणी आहेत, म्हणजे मुंबई, ठाणे, कोल्हापूर, सांगली, नाशिक अशा सगळ्या महत्त्वाच्या ठिकाणी मुक्तांगणची फॉलोअप सेंटर आहेत.
मुक्तांगणचे काउन्सिलर महिन्यातून एकदाच तिकडे जातात. प्रत्येकाचा ठराविक दिवस असतो, कोण जाणार हे सगळं ठरलेलं असतं. आणि एरवी त्या गावातले जे व्हॉलेंटियर्स आहेत ते हे केंद्र चालवतात. एरवीसुद्धा ते तिथल्या रुग्णमित्रांच्या मीटिंग्स घेतात, त्यांना मदत करतात. त्यामुळे व्हॉलेंटियर्सनी चालवलेली ही सगळी फॉलोअप सेंटर आहेत. आम्ही काय सांगतो मुक्तांगणमधून डिस्चार्ज होताना की जेव्हा तुम्ही एकदा फॉलोअपला जाता तेव्हा एक प्रकारे तुमची बॅटरी चार्ज होत असते आणि मग एक महिना ती चांगली चार्ज राहते. महिन्यातून एकदा तरी फॉलोअप ठेवणं हे खूप आवश्यक आहे. मग ते तुम्ही तुमच्या गावात ठेवा किंवा तुम्ही मुक्तांगणला येऊन सुद्धा फॉलोअप ठेवू शकता.
ओके. मला आधी एक प्रश्न हा पडलाय की म्हणजे असं आपण म्हणू शकतो का की जर आपल्या घरातली व्यक्ती ही मुक्तांगणमध्ये महिनाभर राहून आलेली आहे तर तिने तो फॉलोअप ठेवला पाहिजे याची आपण काळजी घेतली पाहिजे?
हो, ही गोष्ट कुटुंबियांना पण सांगितली जाते की तुम्ही सुद्धा लक्ष ठेवा की तो फॉलोअप ठेवतोय ना. आणि खरं तर फॉलोअप कुटुंबियांसाठी सुद्धा असतो. जिथे मुक्तांगणची फॉलोअप सेंटर आहेत तिथे महिलांसाठी सपोर्ट ग्रुप पण असतात, सहचरी. तर महिला पण त्या मीटिंग अटेंड करतात, हे रुग्णमित्र अटेंड करतात किंवा इतर कुटुंबीय जाऊ शकतात. आणि तिथे छान एक कौटुंबिक वातावरण असतं की ज्यांची लहान मुलं आहेत ती सुद्धा जातात, एकत्र सण साजरे केले जातात. विशेषतः असे जे धोकादायक सण असतात ना की जसं गटारी अमावस्या किंवा असे काही ओकेजन्स की 31 डिसेंबर, तेव्हा हे सगळेजण एकत्र जमतात आणि एकमेकांना सपोर्ट देतात. नाहीतर मग अशा वेळेला पुन्हा व्यसन करायची खूप शक्यता असते. काही वेळा असं होतं की हे जे रुग्णमित्र आहेत ते फॉलोअपला टाळाटाळ करायला लागतात, की ते म्हणतात आता मी ठीक आहे, आता मी कशाला फॉलोअप ठेवायचा. तर हे खूप धोक्याचं लक्षण आहे. जेव्हा एखादा माणूस vyasanmukti सुरू असताना परत व्यसनाकडे जातो तेव्हा पहिलं काय बदल होतो तर तो फॉलोअप टाळायला लागतो, तो येत नाही फॉलोअपला, कंटाळा करतो आणि त्याच्यानंतरच काही दिवसांनी तो पुन्हा व्यसन करतो. त्यामुळे आम्ही घरातल्यांना सांगतो की जर का तो फॉलोअप ठेवत नाहीये तर तुम्ही स्वतः आम्हाला फोन करा किंवा तुम्ही फॉलोअपला या आणि मग आम्ही तुम्हाला मदत करू. त्या गावचे जे व्हॉलेंटियर असतात ना ते अशा वेळेला त्यांच्या घरी जाऊन सुद्धा मदत करू शकतात.
Right right right. मग तू जे म्हणालीस मगाशी की मुक्तांगणमध्ये सुद्धा फॉलोअप करता येतो, तो कसा करायचा?
असं म्हणतात ना की पुरुषांना माहेर नसतं, तर आम्ही मुक्तांगणमध्ये म्हणतो की मुक्तांगण हे तुमचं माहेर आहे, इथे तुम्ही माहेरपणाला या. अगदी अलीकडचंच मी उदाहरण सांगते की एक असाच रुग्णमित्र असा घरी गेला होता, काही महिने चांगला होता आणि मग जरा ना त्याची चिडचिड व्हायला लागली. मग त्याची बायको पण त्याला म्हणाली की जरा ना 4 दिवस माहेरी जाऊन या, जरा तुमची चिडचिड कमी होईल. आणि खरंच तो आला, 4 दिवस राहिला आणि काउन्सिलिंग वगैरे अर्थातच झालं त्याला आणि मग तो जरा चिडचिड पण कमी झाली.
तर आम्ही त्यांना सांगतो की हा मुक्तांगण परिवार आहे, तुम्ही इथे येत राहायचंय, भेटत राहायचंय. दर महिन्याचा शेवटचा शनिवार मुक्तांगणमधला खूप महत्त्वाचा कार्यक्रम असतो. त्या महिन्यात पूर्वी जे रुग्ण ॲडमिट असतात त्यांना आम्ही 1 वर्ष पूर्ण होतं, 2-3 वर्ष पूर्ण होतात, तेव्हा त्या महिन्याच्या शेवटच्या शनिवारी मुक्तांगणमध्ये बोलावतो. तो त्यांच्या व्यसनमुक्तीचा वाढदिवस असतो, कारण एक प्रकारे त्यांचा हा पुनर्जन्म होत असतो ते जेव्हा व्यसन सोडतात तेव्हा.
नक्कीच. हो.
तर दर महिन्याला हा कार्यक्रम असतो शेवटच्या शनिवारी. त्यामुळे त्या त्या महिन्यातले जे रुग्ण आहेत ते त्या दिवशी येतात. मग अगदी ज्यांना 1 वर्ष पूर्ण झालंय ते सुद्धा रुग्ण असतात, ते अगदी 35, 36 इतकी वर्ष झालेले आहेत ते सुद्धा असतात. आणि मग ते येतात, ते त्यांचा अनुभव कथन करतात सध्या जे दाखल रुग्ण आहेत त्यांच्यासमोर. त्यामुळे त्यांना एक खूप प्रेरणा मिळते ना, की एक कळतं की यांनी कसं व्यसन सोडलं, त्यांच्याकडनं शिकायला मिळतं. आणि मग कार्यक्रमाच्या शेवटी आम्ही मुक्तांगणचं एक मेडल देऊन त्यांचा सत्कार करतो. तर हा सर्वांनाच प्रेरणा देणारा एक कार्यक्रम असतो आणि ह्या दिवशी आवर्जून फॉलोअपला या असं आम्ही सर्वांना सांगत असतो.
राईट. सो बेसिकली तो जो आपला विलिंगनेस आपण पैदा केलेला असतो स्वतःमध्ये, तो जिवंत ठेवायचा की मी हे करणार आहे. मग त्या ज्या सगळ्या टिप्स आहेत, one day at a time, halt वगैरे, हे सगळं आपल्याला वापरायचं आहे, बरोबर? मला आता हा प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा आपण सपोर्ट ग्रुप म्हणतो तेव्हा भारतामध्ये असं झालेलं आहे की बचत गट किंवा महिलांचे गट हेच सपोर्ट ग्रुप म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. तर ज्या वेळेला आपले हे मुक्तांगण मित्र जे आहेत ते त्या फॉलोअप सेंटर्समध्ये एकत्र भेटतात तेव्हा नेमकी ती काय प्रोसेस असते ग? म्हणजे त्यांची कशी काय, म्हणजे आता हे इन्स्पिरेशन किंवा स्वतःला मोटिवेट करणं हे त्या प्रक्रियेतून कसं काय होतं?
प्रत्येक गावात हे जे फॉलोअप सेंटर्स असतात ते एखाद्या शाळेच्या क्लासरूममध्ये चालतात किंवा कोणीतरी डॉक्टर असतात त्यांनी त्यांच्या हॉस्पिटलची जागा दिलेली असते आणि मग तिथे सुमारे 50-60, काही ठिकाणी याहूनही जास्ती रुग्णमित्र त्या ठराविक दिवशी एकत्र जमतात आणि मग ते शेअर करतात की माझा एक महिना कसा गेला, मी काय काय केलं. काही लोकांना अडचणी आलेल्या असतात, मग ते त्या अडचणींबद्दल बोलतात आणि मग अशा वेळेला इतर लोकं त्यांना स्वतःच्या अनुभवातनं मार्गदर्शन करतात की तुझी चिडचिड होतीये ना, माझी पण व्हायची, मग मी चिडचिड कमी करण्यासाठी असे असे उपाय केले. किंवा कोणी सांगतं की माझ्या घरच्यांकडनं मला सपोर्ट मिळत नाहीये, घरचे लोकं संशय घेतायत अजूनही, मग कोणीतरी त्याला समजावून सांगतं की सुरुवातीला घरचे लोकं संशय घेणार, तू शांत राहा, तू जर का सोबर राहिलास तर हळूहळू ते संशय घेणं बंद करतील. म्हणजे जेव्हा ते एकत्र जमतात तेव्हा त्यांच्या अडचणींविषयी चर्चा होते, त्याच्यातून त्यांना मार्गदर्शन मिळतं.
किंवा काही वेळा असं पण झालेलं असतं की कोणाला तरी नोकरीच नसते किंवा खूप रिकामा वेळ असतो. मग जे जुने आपले रुग्णमित्र आहेत ते नवीन रुग्णांना या अशा प्रकारच्या प्रॉब्लेमसाठी सुद्धा ते मदत करत असतात. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचा सपोर्ट या ग्रुपमधून मुक्तांगणच्या रुग्णमित्रांना मिळत असतो.
म्हणजे समाजाशी बांधलं जाणं आणि आपण ज्या प्रक्रियेतून चाललेलो आहोत त्या प्रक्रियेतून कोणीतरी गेलेलं आहे, ते आपल्याला मदत करतंय ह्या भावनेमुळे ते मोटिवेटेड राहतात. राईट. सो पण आता ज्या गावांमध्ये नसेल, फॉलोअप सेंटर्स नसतील, तर ते कशा पद्धतीने फॉलोअप घेऊ शकतात किंवा कशा पद्धतीने तुमच्या संपर्कात राहू शकतात?
ज्या गावी फॉलोअप सेंटर नाही आहे ना, तर त्या गावामध्ये मुक्तांगणचे जे पूर्वी बरे झालेले आपले रुग्णमित्र आहेत, मग अगदी 1 किंवा 2 पण असतात छोट्या गावांमध्ये, तर त्यांचे नंबर आम्ही डिस्चार्जच्या वेळेला दिलेले असतात. मग ते आवर्जून जाऊन त्यांना भेटतात, हे सुद्धा लोकं त्यांना मदत करतात. पण आता एक महत्त्वाची सोय काय आहे, आपले फॉलोअप ऑनलाईनसुद्धा होत असतात. महिन्याला अशा ठराविक दिवशी काही आपल्या मीटिंग्ज असतात. दर महिन्याचा जो तिसरा गुरुवार असतो ते सर्व महाराष्ट्रभरातल्या रुग्णमित्रांसाठी एक ऑनलाईन मीटिंग असते संध्याकाळी. मुक्तांगणमधून त्यांना लिंक पाठवली जाते. त्यासाठी आपले व्हॉट्सॲप ग्रुप आहेत, फेसबुकवरती वेगवेगळे ग्रुप्स केलेले आहेत किंवा मुक्तांगणच्या काउन्सिलर्सच्या ब्रॉडकास्ट लिस्ट्स असतात, त्यातून आपण त्यांना हे कळवतो की आज अशी अशी मीटिंग आहे. मग ते घर बसल्या ती मीटिंग अटेंड करतात. अजून एक मीटिंग असते चौथ्या रविवारी, ती पती पत्नींसाठी असते की आपला रुग्णमित्र आणि त्याची पत्नी ते एकत्र ही मीटिंग ते अटेंड करतात. तर अशा खूपशा आपल्या ऑनलाईन मीटिंग्ज आहेत. किंवा मुक्तांगणचं एक द्वैमासिक आहे आनंद यात्री नावाचं, ते डिजिटल द्वैमासिक आहे. त्याच्यामध्ये खूप वेगवेगळे आपण लेख लिहितो की कोणी सक्सेस स्टोरी लिहितं त्यांची, कोणी काही प्रश्न त्याला असेल तर तो विचारलेला असतो, मग आम्ही त्याचं उत्तर दिलेलं असतं. तर हे डिजिटल द्वैमासिक त्यांना काउन्सिलर पुढे पाठवत असतात त्यांच्या व्हॉट्सॲपद्वारे किंवा ग्रुप्सद्वारे, आणि मग ते वाचतात. हा सुद्धा एक फॉलोअपचा प्रकार असतो. फोनवरती तर ते कधीही आमच्या संपर्कात राहू शकतात. तर आम्हाला असे फोन बरेचदा येतात की मला आता खूप अस्वस्थ वाटतंय, व्यसन करायची इच्छा होतीये. मग मुक्तांगणचे जे काउन्सिलर्स आहेत ते त्यांच्याशी बोलतात, 5 मिनटं बोलतात, त्यांचा प्रश्न समजावून घेण्याचा प्रयत्न करतात. आणि खरं तर मनमोकळेपणाने बोलल्यावर सुद्धा त्यांना हे जे व्यसन करायची इच्छा झालेली असते ती कमी होते. तर असा सुद्धा म्हणजे फोनद्वारे सुद्धा फॉलोअप हा आपले रुग्णमित्र ठेवू शकतात.
वाव! म्हणजे एकदा आपण मुक्तांगण परिवाराचा भाग झालो की आपली वाट परत चुकू नये किंवा आपण परत व्यसनाच्या मार्गी लागू नये म्हणून हे किती बांध बांधून ठेवलेले आहेत. सो जे व्यसन करतात त्यांनी फक्त ह्या बांधांना मानायची गरज आहे. हे बांध आपला परिवार आहे, आपली मुलं आहेत, आपली सहचरी आहे, आपली बायको आहे आणि मुक्तांगणचे आपले काउन्सिलर्स आणि मुक्तांगण मित्र आहेत. ह्या सगळ्यांच्या मदतीने आपण हा व्यसनाची वाट लांब ठेवू शकतो आपल्यापासून. जरी कोणी एकेकाळी आपण असलो या मार्गावर, तरीही it is never too late to change your path. I think Mukta आपल्याला तेच सांगते आहे की प्रयत्न आपण सुरू ठेवायचे, स्वतःला मोटिवेटेड ठेवायचं आहे. मुक्ता, पुढच्या भागामध्ये जे आजच्या पिढीतले, आजच्या तरुणांसमोरचे जे मुख्य ॲडिक्शन्स आहेत, ड्रग्ज असतील, LSD, जे आर्टिफिशियल ड्रग्ज ज्याला म्हणतात, त्याच्याबद्दल आम्हाला खूप क्युरिओसिटी आहे, तर आपण त्याच्याबद्दल बोलूयात. तोपर्यंत सगळ्यांनी आपला परिवार, आपला समाज, आपला मित्रपरिवार यांची मदत घ्या आणि स्वतःला व्यसनांपासून जितकं लांब ठेवता येईल तितकं लांब ठेवा. Thank you.